नमस्कार मंडळी, लाईक शेअर सबस्क्राईब. काय आलं? अच्छा अच्छा, ऐकू आलं नाही, ठीक आहे, परत एकदा बोलतो. Like share subscribe. अरे काय चाललंय तुमचं? एवढं कन्फ्युजन कशासाठी? एवढी सरळ साधी सोपी भाषा आहे आत्ताच्या काळातली ती पण. लाईक शेअर आणि सबस्क्राईब. जाऊ दे, मरू दे. एवढ्या तीन तीन वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे असं मला वाटलं की मी काहीतरी व्हेरिएशन दिले, पण ते दिले नसावेत बहुतेक, म्हणून तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये. पण ठीक आहे, ज्यासाठी मी हे चॅनल उघडलंय ते तर काम आपल्याला करणं भागच आहे ना बुवा. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की like aani subscribe नावाचा नवीन मराठी सिनेमा येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपल्या भेटीला येणार आहे. नुकताच या सिनेमाचा Trailer आपल्या भेटीला आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये ओव्हरऑल हा Trailer कसा आहे त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. <clears throat> म्हणजे जेव्हा याचा Teaser आला होता, जरा दोन तीन दिवस घशाचा प्रॉब्लेम होते, तुम्हाला पण माहितीच आहे. जेव्हा याचा Teaser आला होता तेव्हा सुद्धा मी म्हटलं होतं की काहीतरी युनिक कॉन्सेप्ट आहे, अनलाईक मराठी सिनेमा, की एक ब्लॉगर असते, तिच्या ब्लॉगमध्ये तिच्या कळत का न कळत हे अजून क्लिअर झालेलं नाही आहे, पण एक डेड बॉडी सोबत तिचा ब्लॉग होतो. आता या मर्डर कॉन्स्पिरसी मर्डर कॉन्स्पिरसी बरोबर ती कितपत इन्व्हॉल्ड आहे की न कळत तिच्या हातून काहीतरी घडलंय किंवा जाणीवपूर्वक काहीतरी तिने केलंय, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघायला हवा अठरा तारखेला. आता या Trailer मध्ये जेव्हा आपण बघतो की Teaser मध्ये मी सुद्धा म्हटलं होतं की अमय वाघ जेव्हा अशा प्रकारचे रोल करतात ना तेव्हा ते मला जास्त आवडतात. आणि Trailer च्या सुरुवातीलाच ते आपल्याला दिसतात की काहीतरी इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी म्हणून, जसं आपण अजनबी या सिनेमामध्ये बघितलं होतं अक्षय कुमार बॉबी देओलचा, तसंच थोडं, अगदी तसं नाही पण तशाच प्रकारचा एक स्कॅम असं मला म्हणायचं होतं. सो अमय वाघ एका इन्शुरन्स पॉलिसीसाठी कोणाचा तरी खून करणार आहे आणि नकळत आपली नायिका त्या मर्डरमध्ये इन्व्हॉल्व्ह होते, त्या स्कॅममध्ये इन्व्हॉल्व्ह होते. का? कारण तिच्या ब्लॉगमध्ये ती डेड बॉडी सापडली असं ओव्हरऑल मला हा Trailer बघून वाटतंय. Trailer बघितल्यानंतर मध्ये मध्ये मला असं अख्खा जरी Trailer फ्लोमध्ये वाटला नसला, काहीतरी असं मध्ये मध्ये साफसूफ साफसूफ असं होतं असं वाटलं असतं, तरी सुद्धा मला एक सांगावं असं वाटतंय की रिसेंट टाइम्समधला वन ऑफ the हा बेस्ट Trailer आहे. थोडं किंवा असं होऊ शकतं की माझ्याकडनं बघण्यात चूक झाली असेल त्यामुळे मला तो नीट फ्लो जाणवला नसेल, बट काहीतरी वेगळा कॉन्सेप्ट आहे आणि ओव्हरऑल मजा येणार आहे. असे सिनेमे आपण अलीकडे मल्याळम सिनेमे बघतो, तसेच मराठी सिनेमासुद्धा त्या टाईपचा कंटेंट आपल्या भेटीला घेऊन येतोय. आणि Trailer च्या एंडला एक काहीतरी गाणं ऐकायला मिळालं होतं, त्या गाण्याचे आता वर्ड्स नाही आठवत आहेत मला, पण ते गाणं सुद्धा ॲटलिस्ट या Trailer मध्ये चांगलं वाटलं ऐकायला. आता प्रत्यक्षात कसं आहे ते आता जेव्हा ते गाणं येईल किंवा आलंच असेल एव्हाना माहिती नाही यूट्यूबवर, तर मी ते नक्की बघेन आणि तुम्हाला सुद्धा विनंती करेन की ते गाणं बघा आणि हा ओव्हरऑल Trailer बघा. Trailer ची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आता वीस सप्टेंबरपासून नवरा माझा नवसाचा टू, धर्मवीर टू, मग दहा तारखेला Yek Number, अकरा अकरा तारखेला फुलवंती आणि आता अठरा तारखेला <coughs> लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे हा मराठी सिनेमा. सो मराठी सिनेमाला सध्या एकतर चांगली गोष्ट आहे की कॉम्पिटिशन नाही आहे. हां, दहा आणि अकरा तारखेला बाकीच्या सिनेमांकडनं आहे कॉम्पिटिशन. एक जिगरा येतोय आलिया भटचा आणि रजनीकांत सरांचा वेट्टयान काय त्याचं प्रोनाऊन्स करतात तो सिनेमा येतोय. पण बाकी ओव्हरऑल तसं मैदान मोकळं आहे आणि या मैदान मोकळं असण्याचा फायदा हा सिनेमा सुद्धा घेईल अशी आशा करतो. आणि अठरा तारखेला हा सिनेमा बघायला सुद्धा मॅक्सिमम लोक सिनेमागृहात जातील. आणि पुन्हा एकदा या सिनेमाच्या टायटलप्रमाणे या व्हिडिओला लाईक, या व्हिडिओला शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करतील अशी आशा करतो. बाकी ओव्हरऑल सिनेमॅटोग्राफी आत्ता तरी असं काही फार अट्रॅक्टिव्ह वाटले नाहीये. मे बी जेव्हा आपण हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघू तेव्हा त्या फ्लोमध्ये ही सिनेमॅटोग्राफी सुद्धा आपण एन्जॉय करू. बाकी कलाकार सगळे उत्तम आहेतच, सगळे चांगले दिसत आहेत, सगळ्यांचा लुक सुद्धा चांगला आलाय. आता बघूया सिनेमाचं भवितव्य काय होतंय ते, सिनेमाचं भविष्य सिनेमाचं भविष्य काय आहे ते. यार माझा घसा ना मध्ये मध्ये खूप खरखरतोय, त्यामुळे मला असं फंबल होत आहे आणि मी फंबल एडिट नाही करत आहे. म्हटलं बघूया की काय रिस्पॉन्स येतो तुमचा विथ फंबल सुद्धा. तरी मी आत्ता एडिट केलाच कारण मला भरपूर खोकला आला. <clears throat> असो, सो मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.